तू जरा सबुरीला घे छगन भुजबळ. त्याला बोलत नाही बरोबर का मी? ऐका ना, ते एक दिवस म्हणला आपला काय मराठा आरक्षण विरोध नाही, मग त्याच्याच मागं लागलो.
बघू शकताय बांधवांनो, आता आपण आहोत तळेगाव मध्ये आणि तळेगाव चौकामध्ये प्रचंड गर्दी झाली या ठिकाणी आपण बघू शकताय.
बोलायला बंद केलं, आरक्षणाला विरोध नाही म्हणल्यावर त्याला काय ते
हे सगळे मराठा बांधव निघालेले आहेत मुंबईकडं आणि तळेगाव मध्ये प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते. जरांगे पाटील आता चाकणमध्ये आलेले आहेत आणि चाकणमधून पाटील आता तळेगाव दाभाडे या ठिकाणी येणार आहेत आणि तळेगाव दाभाडेमध्ये आपण बघू शकताय प्रचंड गर्दी या ठिकाणी. नियोजनासाठी पोलीस फौजफाटा देखील आहे, परंतु मराठ्यांची प्रचंड गर्दी, प्रचंड ताकद या ठिकाणी पाहायला मिळते.
आणि मला अटक करणं एवढं सोपं आहे का आता?
ते तळेगाव दाभाडे थोड्याच वेळात manoj jarange पाटलांचं स्वागत होणार आहे. बघू शकताय गर्दी, हे आहे गर्दी चाकणपर्यंत जाम.
छगन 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 भुजबळ आरक्षण घेतल्याशिवाय सुटणार तुला काय करायचं ते कर. सदावर्ते आहे का सदावर्ते? सगळ्यात वायाला गेलेला मंत्री म्हणजे छगन भुजबळ. आता त्याचा भरोसा निघाला.
हा आहे चाकण तळेगाव रोड, प्रचंड गर्दी, सगळा रोड जाम आहे पाठीमागं, प्रचंड गर्दी आहे या ठिकाणी आपण बघू शकता. ह्या गाड्या सगळ्या मुंबईच्या दिशेने निघाल्या आहेत आणि थोड्याच वेळात manoj jarange पाटील यांचं आगमन या ठिकाणी होणार आहे.
या ठिकाणी आपण बघू शकताय हे बांधव रस्त्यावर थांबून येणाऱ्या जाणाऱ्यांना काय आहे भाऊ? भाकरी. बघा, भाकरी वाटप करतात. बघू शकताय भाकरीची वाटप आहे या ठिकाणी. इथून जाणाऱ्या मराठा बांधवांसाठी भाकरीची वाटप बघू शकताय, प्रचंड गर्दी आहे. बघा हे बांधव जाणाऱ्या येणाऱ्या लोकांसाठी भाकरी वाटप करतायत. हे प्रेम आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
जोड लावतोय. येणारा प्रत्येक साऊंड या ठिकाणी वाजतोय. आता आपण हे चाकण चौकातील लाईव्ह पाहताय. बघू शकताय प्रचंड गर्दी आहे. प्रचंड गाड्या मुंबईच्या दिशेने जात आहेत. एक सेकंद देखील मध्ये जात नाही. गाडीला गाडी भिडलेली आणि प्रत्येक गाडी ही मुंबईच्या दिशेने निघालेली आहे. आपण बघू शकताय प्रचंड गर्दी आहे या ठिकाणी.
प्रचंड गर्दी, प्रचंड गर्दी. आपण हा लाईव्ह कुठून पाहताय कमेंट करून सांगा. या ठिकाणी आपण बघू शकताय आपण चाकण चौकामध्ये आहोत आणि चाकण चौकामध्ये प्रचंड गर्दी झालेली आहे. येणारी प्रत्येक गाडी मुंबईकडे जाताना आपल्याला पाहायला मिळते आणि या ठिकाणी आपण बघू शकताय हे मराठा बांधव कशा पद्धतीने एन्जॉय करतात.
नमस्कार, सुप्रभात. बुलेटिनच्या सुरुवातीलाच मोठी बातमी आहे. manoj jarange यांच्या आंदोलनासंदर्भात.
जरांगेंचं मराठा आंदोलनाचं हे वादळ आता भडकलेलं आहे. रस्त्या रस्त्यांवर जरांगेंच्या स्वागतासाठी अभूतपूर्व गर्दी. महाराष्ट्र आमचा, मुंबई आमची, जनता सुद्धा आमची.
मंडळी बघू शकताय manoj jarange पाटलांची ताकद आहे ही. एका हाकेवर करोडो लोक जमलेले आहेत आणि आता मुंबईकडे आगेकूच करतायत. मुंबई आता जाम झालेले आहे, पुण्यामध्ये जाम आहे, तळेगाव, चाकण, शिक्रापूर सगळीकडे प्रचंड गर्दी पाहायला मिळते. manoj jarange पाटील यांच्या एका हाकेला ही मराठ्यांनी दिलेली साथ आहे आणि हीच खरी manoj jarange पाटलांची दौलत आहे. बघू शकताय प्रचंड गर्दी आहे प्रत्येक चौकामध्ये. तुम्ही कुठल्याही चौकामध्ये जा, एवढीच गर्दी तुम्हाला पाहायला भेटेल. मुंबई तर आत्ताच पूर्ण जाम झालेली आहे. बघू शकताय हे प्रत्येक जण चाललाय मुंबईकडे, प्रत्येक जण चाललाय मुंबईकडे. बघू शकताय ही प्रचंड गर्दी, प्रत्येक जण चाललाय मुंबईकडे. गाड्याची गाड्या निघत आहेत मुंबईकडे. मंडळी बघू शकताय ट्रकाची ट्रका. गाव खेड्यातले लोक आता पूर्णपणे मुंबईकडे निघालेले आहेत एका ताकदीने. या ठिकाणी बघू शकताय चलो मुंबई, अनपटवाडी, गाडीला गाडी भिडलेली आहे, गाडीला गाडी भिडलेली आहे, रीग लागलेली आहे, एकही सेकंद मध्ये जात नाही एवढी गर्दी आहे प्रचंड. बघू शकताय आता आपण तळेगाव चौकामध्ये आहोत. पाटील आता चाकणमध्ये आलेले आहेत. टायगर भाऊ काय प्रश्न विचारतायत, त्यांचं उत्तर कोणाकडे असेल तर द्या.
प्रचंड गर्दी, प्रचंड गर्दी आहे या ठिकाणी. मराठे एवढे संतापलेले आहेत, ॲम्ब्युलन्सच्या आवाजावर पण डान्स करतायत आता सध्या. गाडीला गाडी भिडली मंडळी, बघू शकताय प्रत्येक गाडी ही मुंबईकडे निघालेली आहे. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक गाडी मुंबईकडे निघालेली आहे. बघू शकताय आपण हे लाईव्ह दृश्य पाहताय तळेगाव दाभाडे या चौकातील. येणारी प्रत्येक गाडी ही मुंबईकडे चाललेली आपण बघू शकताय. प्रत्येक जण मुंबईकडे निघालेला आहे. जरांगे पाटलांची ही ताकद आहे मंडळी, बघू शकताय. पाटलांनी आजपर्यंत काय कमवलं असं जे विचारत होते त्यांनी या ठिकाणी येऊन पाहिलं पाहिजे. खरं तर पाटलांनी नेमकं काय कमवलं याचं उत्तर तळेगाव चौकात आल्याच्या नंतर, चाकण चौकात आल्याच्या नंतर, शिक्रापूरला आल्याच्या नंतर, मागं अजून प्रत्येक गावागावामध्ये गेल्याच्या नंतर लक्षात येतंय. गावखेड्यातून भरपूर गाड्या येत आहेत, प्रचंड गर्दी या ठिकाणी बघू शकता. हे ट्रॅक्टर आलेलं आहे आणि प्रचंड गर्दी आहे. येणाऱ्या प्रत्येकाला तळेगावकर भेटून पुढे वाट लावत आहेत. चला आपण जरा ते ट्रॅक्टर बघूयात. या ठिकाणी एक ट्रॅक्टर आहे, मोटरसायकल आहे. आपण या ठिकाणी बघू शकताय कशा पद्धतीने बनवलेलं आहे, अतिशय सुंदर. या ठिकाणी आपण बघू शकताय manoj jarange पाटील यांच्या एका हाकेवर हे सगळे आलेले आहेत. मोटरसायकल आहे या ठिकाणी आपण बघू शकताय. कोणतं लाईव्ह, कोणतं लाईव्ह? महाराष्ट्र प्राइम. या ठिकाणी आपण न्यूज, हा या ठिकाणी 1587 लोक बघतायत. आता आपण तळेगाव दाभाडे वडगाव चौक या ठिकाणी आहोत आणि बघू शकताय मराठ्यांची ताकद या ठिकाणी.
तळेगाव दाभाडे, वडगाव चौक.
मनोज दादा जरांगे पाटलांनी ही संपत्ती कमवली मंडळी, बघू शकताय. एक हाकेवर कोट्यावधी लोक जमा झालेत आणि मुंबई पूर्ण जाम झाली.
मुंबईलाच जायचं.
मुंबईला जायचंय.
मुंबई
हा मुंबई.
कुटुंबी गुस्सा, कुटुंबी गुस्सा, मुंबई तिरी तिरी यक्क, तुरी तुरी यक्क,
या ठिकाणी आपण बघू शकता, या गाड्या बघू शकता. ही गाडी कशी बनली?
हे मामा, हे मामा बघू
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
या सगळ्याचं करायचं काय? सगळ्याचं करायचं काय?
एक मिनिट, एक मिनिट. दादा कुठून? बीड मध्ये कुठून आलाय?
शिरूर तालुका, शिरूर कासार शिरूर.
शिरूर तालुका, शिरूर का सर? एकटाच? सोबत कोण आहे?
भरपूर गाड्या आहेत, माग आहेत काही, पुढे आहेत काही, भरपूर गाड्या आहेत.
लय सजवली गाडी.
काय म्हणणं काय? गाडी सजवली तुमची, म्हणणं काय?
काय मग परत कधी यायचंय?
हिंड लढल्याशिवाय हटणार नाही माघारी.
आरक्षण घेऊनच यायचंय.
बॅग बिग सोबत घेतलेले आहे. बॅग बिग
बघा गाडी कशी सजवली, ध्वज लावले सगळीकडनं.
आम्ही माघारी येणार नाही, सगळ्याच्या घरात येणार त्याशिवाय आम्ही माघारी येत.
चला चला, जाऊ द्या त्यांना, जाऊ द्या, चला. हा हा, या ठिकाणी आपण बघू शकता ही गाडी निघालेली मुंबईला, मोटरसायकलवर बांधव निघालेला आहे.
मोटरसायकलवर बांधव निघालेले आहेत, लय लांबून आलेले आहेत बांधव.
काय वाटतं त्यांचं नियोजन बघून?
काय नियोजन नाही, 350 किलोमीटर लांब आलोय मी. धाराशिव माझं गाव आहे, कळंब माझं गाव आहे. 350 किलोमीटर टू व्हीलरवर आलोय, MH 25.
अच्छा, बघा ही पण एक गाडी टू व्हीलर आहे. बघा ही एक अनोखी गाडी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मागच्या वर्षी देखील आपण आंदोलनाच्या टायमाला अशीच एक गाडी बघितली होती, ती देखील बीड मधीलच होती. आता हे बांधव देखील बीडचेच आहेत, बीड मधील शिरूर कासार.
प्रचंड गर्दी आहे. तळेगाव चौकामध्ये आहोत आपण. तळेगाव दाभाडे वडगाव चौक या ठिकाणी आपण आहोत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांची वाट बघत हे बांधव सकाळपासून या ठिकाणी उभा आहेत. बघू शकताय प्रचंड गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे या ठिकाणी आपण बघू शकताय, प्रचंड गर्दी आहे. कोट्यावधी मराठा बांधव मुंबईकडे निघालेले आहेत. कुठून आले तुम्ही?
आम्ही धाराशिवहून आलो.
ते धाराशिवचं.
धाराशिवून आलोय, कळंबून आलोय आम्ही.
अच्छा, कळंबून आलाय.
350 किलोमीटर लांबून आलोय, टू व्हीलरवर आलोय अजून.
अच्छा, टू व्हीलरवर आलाय.
आरक्षण घेतल्याशिवाय जायचंच नाही.
कुठून बी घुसू पण मुंबईत दिसू.
कुठून बी घुसू पण मुंबईतच घुसू.
काय वाटतं, आरक्षण भेटेल?
भेटलाच पाहिजे. कसं भेटत नाही?
अरे ते
घेऊनच येणार आम्ही.
घेऊनच येणार.
सदावर्ते विरोध करायला लागलाय, सदावर्ते विरोध करतायत.
हा काय काय आता दळणात खडे असतात तुम्हाला पण माहिती आहे. आता काय काय दळणात खडे असतात,
बोलणारे असते तर जाणारे.
दळणात गडे असतात.
त्यांनी खडा बाजूला काढून आपलं पुढे चालायचं काम आहे.
खडा बाजूला निघाला वाटतंय पण हा
काढलाच पाहिजे, काढलाच पाहिजे.
काढलाच पाहिजे, काढलाच पाहिजे,
कुठून बी घुसू, मुंबईतच घुसू फक्त.
मुंबईलाच घुसू.
पाहिजे.
कुठून आले बाबा?
हिरापूर, हदगाव तालुका, हा नांदेड जिल्हा, इकडं मुंबईला आरक्षण मागायला.
हिरापूर, तालुका हदगाव. कुठं चालले इकडं? काय मुंबईला आरक्षण मागायला?
हा हो, भेटलंच पाहिजे, भेटलंच पाहिजे, भेटलंच पाहिजे.
भेटन वाटतंय का? भेटलं पाहिजे. भेटन वाटतंय का बरं? मला सांगा, तुम्हाला वाटतंय भेटन?
हो, भेटणार, आम्ही जाणार नाही.
नाही भेटलं तर मग? नाही भेटलं तर
भेटणार, मराल पण नाही, सोडणार नाही.
मरण पण सोडणार नाही. मला सांगा, आता सध्या ओबीसी नेते विरोध करतायत.
अहो ते काही करू द्या, त्यांना काही करू द्या,
हा, सदावर्ते म्हणतात मुंबईत येऊ नका.
अहो शेतावर ते काही म्हणू द्या, काही म्हणू द्या, आम्ही आरक्षण भेटल्याशिवाय जाणार नाही.
कुठून आले तुम्ही बाबा?
आम्ही हिरापूर हे गाव, हदगाव तालुका, नांदेड जिल्हा. माझं नाव प्रकाश तुकाराम देशमुख, राहणार हिरापूर.
कशामध्ये आलात?
आम्ही मॅजिक करून आलेलो, गुलजर करून आलेलो.
अच्छा, मॅजिक करून आलात. बर बर बर. बघू शकताय प्रचंड
धन्यवाद. एक मराठा, एक मराठा, चला मुंबई.
प्रचंड गर्दी आहे या ठिकाणी आपण बघू शकताय. मनोज दादा जरांगे पाटील यांची वाट बघत हे सगळे बांधव थांबलेले आहेत. थोड्याच वेळात आता मनोज दादा जरांगे पाटील चाकण मधून पुढे निघणार आहेत आणि आता आपण तळेगाव दाभाडे वडगाव चौक या ठिकाणी आहोत. बघू शकताय प्रचंड गर्दी. पाटलांच्या स्वागतासाठी हे सर्व बांधव सकाळपासून थांबलेले आहेत आणि हे सगळे मुंबईकडे manoj jarange पाटील यांच्या सोबत जाणार आहेत.
आमची गोष्ट नाही करणार.
हा, नको नको, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. तर या ठिकाणी चांगलं चांगलं काय असेल तर पहा. या ठिकाणी
एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. तुम्ही कुठून आलात? सोलापूर. अरे कुठून? सोलापूर. अरे कुठून? सोलापूर. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. एक मराठा, लाख मराठा. एक मराठा, लाख मराठा. कोण म्हणतं देत नाही? आम्ही माणसं कुणाचे? आम्ही माणसं कुणाचे? कोण म्हणतं देत नाही?
आता कुठे जायचं?
आता कुठे जायचं? मुंबईला जायचं. आता कुठे जायचं? मुंबईला जायचं. कुटुंबी गुस्सा, कुटुंबी गुस्सा. अरे एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. अरे तुरी तुरी
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय.
बघू शकताय, ही आहे प्रचंड गर्दी. हा हा द्या की. कुठून आले बांधव?
नमस्ते, जय जिजाऊ, जय शिवराय. आम्ही राहणार उत्तर सोलापूर नान्नज इथून आलेलो आहोत. येताना आम्हाला बरेचसे मंडळी आमचे मोहोळमध्ये, लांबोटीमध्ये बरेचसे मराठा बांधव तसे ओबीसी बांधव आणि सकल भीमशक्तीचे बांधव यांनी आम्हाला बरेचसे पाणी, चहा, नाश्त्याची सोय केली. संपूर्ण समाज एकवटला आहे की मराठीच्या पाठीमागे राहण्यासाठी. तरी बी शासनाला कळत नाही. तरी शासनाने ह्याच्यासाठी काहीतरी करून मराठासाठी आरक्षणची तरतूद जे जरांगे पाटलाच्या 8 मागण्या आहेत ते काय तर करून निर्णय घेण्यासाठी कधी बी तात्काळ द्यावा. त्यातल्या दुसरी एक गोष्ट माझी अशी आहे की आपले जे मराठी आमदार आहेत त्यांनी बी त्याप्रमाणे आपल्या विधान भवनात एक चालू अधिवेशन बोलवून, आधी तातडीचं एक बोलून अधिवेशन बोलून त्याच्यामध्ये त्यांनी राजीनाम्याचा एक ठराव मांडून सरकारला जरा जावा तुम्ही कसं जावा, कुठं ट्रॉफिक आहे ह्याची बी आम्हाला त्यांनी कल्पना जागोजागी दिली. त्याबद्दल मी पोलीस बांधवांचा मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो.
काय वाटतं, आरक्षण भेटेल वाटतं की यावेळेस?
आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही तर मुंबईत येणार ना.
पण मुंबईमध्ये तर
त्या माणसाची लायकी ना पण त्या दिवशी माझं वैयक्तिक मत. आता लक्ष्मण हाकेचे लक्ष्मण लक्ष्मण निर्माण करणारी जी आहे ती आपली पुढारी जी लोकांनी सोडली आहेत बाबा, कोणी असो ना कोणी असो, कोणी देणे घेणं आपल्याला मराठीसाठी जी सगळं पूर्ण जाती धर्म एकवटला आहे.
तरी बी मनात इच्छा साधारण.
पण बांडुळी काय त्याला उंदराची पिल्ली बांडुळी ही जी सोडली ती शासनाने थांबावी.
Welding goggle, welding goggle.
एवढी तेवढी थांबा, एवढीच माझी इच्छा आहे. त्यांनी आम्हाला सहकार्य करावे, आम्ही त्यांना सहकार्य करावे, एवढंच बोलतो.
चला, धन्यवाद मंडळी. व्हिडिओ या ठिकाणी.
आमचा कुठलाच ऐकणार नाही. जरांगे पाटील ज्यावेळेस थांबले.